सलग 12 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर अखेर अरविंद केजरीवाल यांना आज दिल्लीच्या सत्तेतून पायउतार व्हावं लागले. भाजपला सत्तेत येण्यासाठी दुसरा जन्म घ्यावा लागेल असं आव्हान केजरीवालांनी मोदींना दिलं होतं. पण या निवडणुकीत भाजपनं आम आदमी पक्षाचा सुपडा साफ केला. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचा पराभव नेमका झाला का, पाहुयात या रिपोर्टमधून.
तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचं कमळ फुललं आणि केजरीवालांच्या आम आदमी पक्षाचा सुपडा साफ झाला. आम आदमी की सरकार असं म्हणत केजरीवालांनी सलग 12 वर्ष दिल्लीवर राज्य केलं. पण यंदाच्या निवडणुकीत दिल्लीच्या सर्वसामान्य मतदारांनी आम आदमी पक्षाला जमिनीवर आणलंय. खुद्द अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया या आपच्या बड्या नेत्यांनाही पराभवाचं तोंड पाहावं लागलं.
भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं. जनता का निर्णय सर माथे पर. मैं भारतीय जनता पार्टी को इस जीत के लिए बहुत बहुत बधाई देता हूं और मैं उम्मीद करता हूं कि जिस उम्मीद के साथ और जिस आशा के साथ लोगों ने उनको बहुमत दिया है, वो उन सभी उम्मीदों और आशाओं पे पूरा उतरेंगे. व्यक्तिगत तौर पे जिसको भी जो ज़रूरत होगी, हम लोगों के सुख दुख में हमेशा काम आएंगे.
जंगपुरा विधानसभा का चुनाव हम सब कार्यकर्ताओं ने मिलकर बहुत मेहनत से लड़ा. जंगपुरा के लोगों ने, जंगपुरा विधानसभा के लोगों ने भी बहुत प्यार, मोहब्बत, सम्मान दिया, लेकिन 600 वोट से, लगभग लगभग 600 वोट से उसमें हम पीछे रह गए. तो मैं जो कैंडिडेट जीते हैं उनको बधाई देता हूं और उम्मीद करता हूं कि जंगपुरा की समस्याओं को वो हल करेंगे.
मैं कालका जी विधानसभा की जनता का धन्यवाद करना चाहती हूँ जो उन्होंने मुझ पे भरोसा दिखाया. मैं अपनी पूरी टीम का धन्यवाद करना चाहती हूँ जिन्होंने बाहुबल, गुंडागर्दी, मार पिटाई का सामना भी करते हुए ज़मीनी स्तर पे मेहनत करी और जनता तक पहुँचे. बाकी दिल्ली की जनता का जनादेश है, हमें जनादेश स्वीकार है. ये मैं अपनी सीट जीती हूँ, लेकिन ये जीत का समय नहीं है, ये जंग का समय ही है. जंग जारी रहेगी भारतीय जनता पार्टी के खिलाफ, उनकी तानाशाही और उनकी गुंडागर्दी के खिलाफ. आम आदमी पार्टी हमेशा गलत के खिलाफ लड़ती आई है और हमेशा गलत के खिलाफ लड़ती रहेगी.
आपने दिल्लीच्या जनतेनं दिलेला कौल विनम्रतेनं स्वीकारला, पण आपचा हा पराभव नेमका का झाला याचा उहापोह आता राजकीय वर्तुळात केला जातोय.
आपच्या दारुण पराभवाला खुद्द केजरीवालच जबाबदार असल्याचं म्हटलं जात आहे. मुळात आम आदमी पक्षाचा जन्मच भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झाला होता. अण्णा हजारेंसोबतच्या आंदोलनानंतर केजरीवालांनी राजकारणाची वाट धरली. भ्रष्टाचार विरोधी चेहरा अशी अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा जनमानसात होती. साधी राहणी, अंगावर शर्ट, पॅन्ट, स्वेटर आणि डोक्यावर मफलर. अरविंद केजरीवालांचं हे रूप सर्वसामान्य जनतेला भावलं. जुनी वॅगनार गाडी वापरणं, मुख्यमंत्री असूनही सुरक्षेला नाकारणं अशा निर्णयांमुळे केजरीवाल लोकप्रिय मुख्यमंत्री झाले. याच स्वच्छ प्रतिमेमुळे दिल्लीच्या जनतेनं त्यांना डोक्यावर घेतलं. पण ज्या भ्रष्टाचार विरोधी लढाईसाठी दिल्लीकरांनी केजरीवालांना बळ दिलं, त्याच केजरीवालांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे मतदारांनी त्यांची साथ सोडली. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन या नेत्यांना मद्य धोरण घोटाळ्यात जेलची हवा खावी लागली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर केजरीवाल 177 दिवस तुरुंगात राहिले. याशिवाय भाजपनं निवडणूक प्रचारात शीश महलचा मुद्दा लावून धरला. केजरीवालांच्या सरकारी बंगल्यासाठी तब्बल 45 कोटी रुपये खर्च करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा अशा नेत्यांनी शीश महलवरून केजरीवालांवर सडकून टीका केली. भाजपने केजरीवालांच्या संपत्तीचा मुद्दाही निवडणुकीच्या प्रचारात उचलून धरला. केजरीवालांचं उत्पन्न 40 पट वाढल्याचा दावा भाजपनं केला. अशा आरोपांमुळे जनतेचा केजरीवालांवरचा विश्वास ढासळला आणि हेच आम आदमी पक्षाच्या पराभवाचं पहिलं आणि मुख्य कारण ठरलं.
चुनाव लड़ते समय उम्मीदवार का आचार शुद्ध होना, विचार शुद्ध होना, जीवन निष्कलंक होना, जीवन में त्याग होना और अपने अपमान पीने की शक्ति होना, ये गुण अगर उम्मीदवार में है तो मतदारों को विश्वास आता है ये हमारे लिए कुछ करने वाला है। मैं बार बार बताते गया, लेकिन उनके दिमाग में नहीं आया। और आखिर शराब के बारे में उन्होंने एक मुद्दा उठाया कि शराब की दुकान, उसमें शराब की बात क्यों आ गई? पैसा, धन और दौलत इसमें बह गया है।
एका वाक्यात सांगायचं झालं तर केजरीवालाचा अहंकार जो होता त्या अहंकाराला दिल्लीकरांनी मुठमाती दिली. तर विजयाचं कारण केजरीवालांची जी नौटंकी होती, ती जनतेच्या लक्षात आली. कारण या जगामध्ये सारे चोर, सारे घोटाळेबाज, सारे भ्रष्टाचार अशा प्रकारचं सुरुवातीला त्यांनी चित्र उभं केलं. काही अंशी त्यांना यशही त्याच्यामध्ये मिळालं. आणि केजरीवाल साधे आहेत, गरिबांच्या कल्याणासाठी काम करतायत, त्यांना मोठेपणाचा बडजाव त्या ठिकाणी नाही आहे. असं असताना ज्या वेळा त्यांनी शीश महल त्या ठिकाणी बांधला, आलिशान अशा प्रकारचं स्वतःसाठी त्या ठिकाणी निवासस्थान बनवलं, त्यावेळेला यांचा साधेपणा गेला कुठे?
दिल्लीच्या राजकारणात आपचा उदय झाला तेव्हा कॉमन मॅन अशी केजरीवालांची ओळख होती. मात्र 2025ची विधानसभा निवडणूक येता येता केजरीवालांची कॉमन मॅनची प्रतिमा पुसली गेली. याशिवाय आपच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेससोबत बेबनाव. हरियाणातल्या पराभवाचा अनुभव पाठीशी असतानाही आप आणि काँग्रेसनं वेगळं लढण्याचा निर्णय घेतला. काँग्रेस आणि एमआयएममुळे आपच्या मतांचं विभाजन झालं. दुसरीकडे भाजपनं आखलेली रणनीती आम आदमी पक्षावर भारी पडली. इतर राज्यातील प्रचारक लोकांपर्यंत पोहोचले आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. जनतेच्या अडचणीचे मुद्देच भाजपच्या प्रचाराचे मुद्दे बनवले गेले. सलग 12 वर्ष आप पक्षाची दिल्लीत सत्ता होती. या काळात आपनं सरकारी शाळांमध्ये सुधारणा केली. मोहल्ला क्लिनिकच्या मदतीनं आरोग्य सुविधांवर भर दिला. जनतेला स्वच्छ पाणी पुरवण्यावर लक्ष केंद्रित केलं. मात्र हळूहळू या योजनांकडे आपने दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं. केजरीवालांनी दिल्लीकरांना यमुना नदी स्वच्छ करण्याचं आश्वासन दिलं. मात्र यमुना नदी प्रदूषणमुक्त करण्यात दिल्ली सरकारला यश आलं नाही. केजरीवालांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान याची माफीही मागितली, पण दिल्लीकरांनी केजरीवालांच्या फसव्या आश्वासनांना माफ केलं नाही. निवडणुकीच्या तोंडावर केजरीवालांनी अनेक नव्या घोषणांची खैरात केली. निवडणूक प्रचारादरम्यान केजरीवालांनी मोफत वस्तू देण्याच्या घोषणांचा धडाका लावला होता. पुजाऱ्यांना पगार असो किंवा महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याची घोषणा, यामुळे आधीच विकास कामांपासून वंचित असलेल्या दिल्लीकरांनी आपला डावलल्याचं दिसतंय. Bureau report, NDTV Marathi, Navi Delhi.